नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये जिल्हांतर्गत शिक्षक बदली 2025मधील एक एकक या विषयी आपण काय नियम आणि अटी आहेत ते थोडक्यात बघणार आहोत. मित्रांनो, एक युनिटचा लाभ घेण्याकरता दोघे शिक्षक जे आहेत ते जिल्हा परिषदचे शिक्षक असणे आवश्यक आहे आणि पती पत्नीच्या कार्यशाळेमधील जे अंतर आहे ते 30 किलोमीटरच्या आतमध्ये असणं अनिवार्य आहे, कारण 30 किलोमीटरच्या बाहेर असेल तर ते संवर्ग 2चा लाभ घेऊ शकतात. दोघेही पती पत्नी जिल्हा परिषद शिक्षक असल्यास एक युनिट म्हणून अर्ज करणे म्हणजेच दोघांपैकी जो सेवाज्येष्ठ बदलीपात्र शिक्षक किंवा बदलीपात्र शिक्षक यांनी पोर्टलवर एक युनिट म्हणून होकार देऊन आपल्या जोडीदाराचा शालार्थ ID किंवा मोबाईल क्रमांक टाकून पसंतीक्रम भरणे होय. दोघांपैकी जे बदलीपात्र असतील त्यांनीच पोर्टलवर एक युनिटसाठी हा पर्याय निवडायचा आहे. पती पत्नी जिल्हा परिषद शिक्षक दोघांपैकी एक शिक्षक बदलीपात्र व जोडीदार बदलीपात्र नसेल किंवा दोघेही शिक्षक बदलीपात्र असतील तर त्यांना एक युनिट म्हणून बदली करण्याची संधी मिळते. दोघांपैकी एक जण जरी बदलीपात्र असेल किंवा दोघेही बदलीपात्र असतील तरीही ते एक युनिटचा लाभ घेऊ शकतात. एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरिता बदलीपात्र शिक्षकांबरोबर जोडीदाराचे संबंधित शाळेवर 3 वर्ष दिनांक 30 सप्टेंबर 2024ला पूर्ण होणे अनिवार्य आहे. मित्रांनो, कुठलीही बदली करण्यासाठी मग संवर्ग 1, 2, 3, 4 कुठला असला तरी शाळेवर 3 वर्ष होणे ही एक महत्त्वाची अट बदलीमध्ये असणार आहे. 30 सप्टेंबर 2024ला जोडीदाराला 3 वर्ष पूर्ण व्हायला पाहिजे आणि तरच बदलीपात्र शिक्षक एक युनिटसाठी आपला एक युनिट हा पर्याय निवडू शकतात. जर दोघे शिक्षक जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक असतील व त्यांना एक युनिटचा लाभ घ्यायचा असेल तर दोघे शिक्षक बदलीपात्र असल्यास दोघांपैकी जो शिक्षक सेवाज्येष्ठ असेल त्या शिक्षकाला एक युनिटकरिता अर्ज करावा लागेल. जरी दोन्ही पात्र असले तरी त्यापैकी दोघांपैकी जो सेवाज्येष्ठ असतील त्यांनीच एक युनिटचा अर्ज करायचा आहे. जर दोघेही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांना एक युनिटचा लाभ घ्यायचा असेल तर दोघांपैकी एक बदलीपात्र शिक्षक असेल व त्यांचा जोडीदार बदलीपात्र शिक्षक नसेल अशावेळी बदलीपात्र शिक्षकाला एक युनिट म्हणून अर्ज करावा लागेल. यामध्ये आपल्या जोडीदाराची सेवाज्येष्ठता अर्ज करण्याकरता विचारात घेतली जाणार नाही. जो अर्ज करेल त्याची सेवाज्येष्ठताच लक्षात घेतली जाईल. या मध्यामध्ये जरी आपला पार्टनर सिनियर असला परंतु ते बदलीस पात्र नसतील तर जो बदलीस पात्र असेल त्यानेच एक युनिटची मागणी करायची आहे आणि त्यांची सेवाज्येष्ठता गृहीत धरली जाईल. बदलीपात्र टप्प्यामध्ये जो शिक्षक एक युनिट म्हणून अर्ज करेल त्यांचा जोडीदार बदलीस पात्र असेल तर त्यांच्या जोडीदारांनाही पोर्टलवर पसंतीक्रम देणे अनिवार्य राहील. तसेच जोडीदार बदलीपात्र नसेल तर पसंतीक्रम देऊ नये. दोघे बदलीपात्र असेल तर दोघांनासुद्धा पोर्टलवर पसंतीक्रम द्यावाच लागणार आहे.
आणि जर दोघांपैकी जोडीदार बदलीपात्र नसेल तर त्यांनी पसंतीक्रम द्यायची गरज नाही. एक युनिट म्हणून लाभ घेताना सर्वप्रथम दोघांनाही एकाच शाळेवर 2 रिक्त जागा सिस्टीमद्वारे देण्याचा प्रयत्न केला जाईल अथवा दोघांनाही 30 किलोमीटर परिसरात 2 रिक्त जागा असल्यास दोघांनाही बदली दिली जाईल. परंतु 2 रिक्त जागा न मिळाल्यास त्यापैकी एक युनिटकरिता अर्ज केलेल्या शिक्षकाला जागा देण्याचा प्रयत्न होईल व त्या शिक्षकास जागा मिळाल्यास त्या शिक्षकाचीच बदली केली जाईल. इथे एक गोष्ट लक्षात घेणे गरजेचं आहे की जो फॉर्म भरेल त्यांचीच बदली होऊ शकते जेव्हा जागा मिळणार नाही, परंतु सिस्टीमद्वारे एकाच शाळेवर जास्तीत जास्त प्रयत्न केला जाईल की दोघांनाही एक युनिट म्हणून एकाच शाळेवर नियुक्ती मिळेल. मग आपलं काम आहे की आपण अशा शाळा शोधायच्या की जिथे एकाच वेळेस 2 जागा रिक्त असतील. पती पत्नी यांनी एक युनिट म्हणून अर्ज सादर केला असेल व त्यापैकी बदली पात्र शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली असेल व आपला जोडीदार बदली पात्र नसेल व त्यांना शाळा मिळाली नसेल तर त्यांची बदली होणार नाही. दोघांपैकी एकाचीच बदली होईल. जर बदलीपात्र शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली आणि दुसऱ्याला 30 किलोमीटरच्या आतमध्ये किंवा एक युनिटने शाळा भेटली नाही तर दुसरा जो जोडीदार आहे तो बदलीपात्र नसेल तर त्यांची बदली होणार नाही. मात्र ते जर बदलीपात्र असतील तर त्यांची बदली पुढच्या संवर्गात म्हणजे बदलीपात्र संवर्गामध्ये त्यांची बदली होऊन जाईल. जर अशा शिक्षकांना संवर्ग 1च्या शिक्षकांनी त्यांची जागा घेतलेली असेल, म्हणजेच थोडक्यात खो दिला असं समजूया, तर त्यांना त्याच टप्प्यामध्ये उपलब्ध असलेल्या जागांवर बदलीने नियुक्ती दिली जाईल. मित्रांनो, जे संवर्ग 4मध्ये आहे, बदलीपात्र आहे, त्यांची बदली 100% होणार आहे. म्हणजे दाखवतानाच त्यांची जागा जी आहे ती संवर्ग 1ला रिक्त दाखवली जाणार आहे. त्यामुळे संवर्ग 4मध्ये असणारे बदलीपात्र शिक्षकांची बदली ही नक्कीच होणार आहे. परंतु त्यांना एक युनिटचा लाभ मिळाला नाही तरी त्यांची पुढच्या टप्प्यावर नक्कीच बदली होणार आहे. पती पत्नी दोघे जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांनी एक युनिटचा अर्ज करणार असतील तर अशा शिक्षकांना जे शिक्षक एक युनिटकरिता अर्ज करणार आहेत त्यांच्या सेवाज्येष्ठतेनुसार बदली देण्यात येईल. म्हणजे एक युनिटचे सुद्धा सेवाज्येष्ठता लावली जाणार आहे. बरेचसे जोडे जे जोडीने शिक्षक असणार आहेत ते बदली एक युनिटसाठी प्रयत्न करणार असतील किंवा अर्ज करणार असतील तर त्यांच्यामध्ये सुद्धा सिनियरिटी लावली जाईल. जे एक एककसाठी अर्ज करतील त्या सर्वांची सेवाज्येष्ठतेनुसार बदली होईल. मित्रांनो, ही होती पती पत्नी एक एककसाठीचे नियम आणि अटी. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.